मित्रांनो, आणखी एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगतो. आता एक चहा आहे अमृततुल्य नावाचा, जो बऱ्याच ठिकाणी सगळीकडे फेमस झालेला आहे आणि आपल्या कोल्हापूर, महाराष्ट्र, कर्नाटक बऱ्याच ठिकाणी तो आहेच आहे. मी ऑलमोस्ट राजस्थानमध्ये सुद्धा चहा पिला तर तिथं पण होता ते. तर आत्ता एका ठिकाणी मी आलो आहे, त्या ठिकाणी सुद्धा तो चहा आहे आणि ते दाखवतो तुम्हाला मी. हे बघा पाठीमागं येवले अमृततुल्य. आणि हे मी आहे कुठं? हे नानाखेडा बस स्टँड, उज्जैन, मध्य प्रदेश. मध्य प्रदेशमध्ये सुद्धा यांची फ्रँचाईज आहे. तुम्हाला मी दाखवतो बघा. हे बघा, नानाखेडा बस स्टँड उज्जैन नावाची सि उज्जैन सिटी आहे आणि मध्य प्रदेश राज्य, जसं आपल्या इथं महाराष्ट्र तसं. आणि हे आहे ते येवले अमृततुल्य. येवले अमृततुल्यवाल्यांना मानायलाच पाहिजे की त्यांनी कुठं नाही आहे तसं नाही, ते सगळीकडेच आहेत वाटतं. आपण जर बघायला गेलो तर मी महाराष्ट्रानंतर कर्नाटकमध्ये बघितलेलो, कर्नाटकनंतर मी बघितलेलो आत्ता ह्याच्यात. तर एवढ्या ठिकाणी सगळे मी पाहिलं आहे आता.